Good morning friends. सकाळी 6 वाजून 12 मिनटं झाली आहेत पा. तर आता मॉर्निंग वॉकला निघालो आहे आणि प्लेनफिल्डचं इंटरनल रस्ते की म्हणा किंवा <clears throat> प्लेनफिल्डची बांधणी कसं आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. हा एक मेन रस्ता असल्यासारखा आहे आणि आणि हे जे कडेला दिसत असेल आपल्याला, हा आठवड्याभराचा कचरा, आपल्या कचरा कसा गोळा करतात. मोस्टली रविवार, सोमवारी कचऱ्याची गाडी येते आणि सकाळी साधारण हा कचरा घेऊन जात असतात. आता आपल्या घरात जमा झालेला हा रिसायकलचा, म्हणजे ओला आणि सुका कचरा आपल्याकडे जसा असतो तसा हा वेगळा करण्याचा प्रकार आहे पहा. सूर्य इतका पुढं आलेला आहे, इतका वर आलेला आहे पहा. मी मुद्दामून मधून, रस्त्याच्या मधून चालतोय, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून. अदरवाईज ह्या वॉकिंग ट्रॅक आहे. गारठा बऱ्यापैकी आहे. आपल्याला एवढा गारठा सहन होत नाही खरं. आता मी जॅकेट जरी घातलं आहे, जर्किन जरी घातलं आहे, तरी मला बऱ्यापैकी गार लागतं आहे. हा जो कचरा आहे तो इतका व्यवस्थितपणे उचलला जाईल, मी मोस्टली दाखवायचा प्रयत्न करेल तुम्हाला यांत्रिकीकरणासारखं. तो येणारा ट्रक कसं ड्रायव्हर गाडीतनं न उतरता हे बॉक्सेस मोकळे करत असतो मोस्टली मी, कारण तो जनरली 7:30, 8, 8, 8:30च्या दरम्यान येतात. तोपर्यंत आपला व्हिडिओ असेल तर मी तुम्हाला दाखवू शकेन. या प्लेनफिल्डची रचनाच अशी इतकी सुंदर आहे की चालताना अगदी प्रसन्न वाटतं पहा. मी आज मोस्टली तुम्हाला शेत, अमेरिकेमध्ये शेत कसं असतं, शेती नाही म्हणणार मी, शेत कसं असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करूयात आपण.
आता गारठा थोडा कमी झाला आहे ऊन पडल्यामुळे. थोडंसं बाहेरून दाखवतो अगोदर शेत आणि नंतर मग आपण ह्या प्लेनफील्डचं पाहूयात. असे रस्त्यांना नावं दिलेले. हे मारीगोल्ड रोड आणि हे मिडो लेन, म्हणजे हा जो रस्ता आहे हा मारीगोल्ड रस्ता आहे आणि हे मिडो लेन आहे. आणि ह्या मारी लेनमध्ये यायचं तर हा थोडा मोठा रस्ता आहे. याचं नाव आहे 135th street. मी मुद्दामून इकडे आलो आहे गाड्यांनो. मला ते इथलं शेत दाखवायचं आहे तुम्हाला. तर शेताचा आकार फक्त लांबून आपण पाहूयात आणि तिथनं जवळ जाण्याचा प्रयत्न करूयात. हा वॉकिंग म्हणजे सायकल, या रस्त्याने सायकलसुद्धा जाऊ शकते आणि पलीकडून सुद्धा रस्ता आहे. ते आपण नेहमी जसं पाहतो तो चालण्याचा मार्ग. मी आता थोडं इथून दाखवल्यानंतर पुन्हा आतमध्ये येणार आहे, जेणेकरून त्या शेताला शेत कसं असतं आणि त्याचा व्हॉल्यूम किती आहे ते साधारण आपल्याला कल्पना यावी म्हणून मी फक्त लांब आलेलो आहे. अदरवाईज हे पुन्हा आतमध्ये सोसायटीत जाणार आहे. हा मेन रस्ता आणि ह्या मेन रस्त्याच्या कडेला ही शेती. खरं तर मागच्या वेळेला जेव्हा मी आलो होतो त्यावेळेला इथे मक्याची शेती होती. आता ह्याचा व्हॉल्यूम किंवा क्षेत्र किती आहे ते आता आपल्याला कॅमेऱ्यातनं किती किती कल्पना येते मला सांगता नाही येणार. पण जी पांढरी बिल्डिंग दिसत असेल फार दूरवर, तिथपासून ते हे सर्व क्षेत्र आहे. आणि थोड्या वेळात ना हे जे गोलगोल दिसतं आहे त्यातनं पाणी फवारलं जाईल. आत्ता तर मला जे दिसतं आहे ते इथे फक्त लॉन लावली आहे. आपण चालत चालत नंतर थोड्या वेळाने ह्या रस्त्याच्या अगदी शेवटला जे घरं दिसत असतील तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. अंतर खूप आहे पण मी तुमच्यासाठी तेवढं चालणार आहे. हे पाहिजे, हे जेव्हा पाण्याच्या तुषा हे पाणी मारलं जाईल ना, आता 2 दिवस मी पाहतो आहे इथे, मला फार छान वाटलं होतं. तुम्हाला दाखवावं म्हणून मी मुद्दामून आज सकाळी आलेलो इकडे. आता पुन्हा आतमध्ये जाऊयात. आतमध्ये म्हणजे ह्या स्ट्रीटने पुन्हा आपण जिकडून निघालो होतो तिकडे जाण्याचा प्रयत्न करूयात. ह्याचं व्हॉल्यूम दिसावं म्हणून केवळ मी फक्त इथपर्यंत आलेलो. मी खरं तर आता ह्या रस्त्याच्या पलीकडे जाऊन एक स्क्रीनशॉट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. पुन्हा एकदा दाखवतो आहे, तुमच्या लक्षात येतं की नाही ते पाहण्याचं. हे लॉन आहे सर्व, म्हणजे लॉनची शेती आहे की काही, पण लॉन आहे सर्व. पूर्ण हा जो पट्टा आहे ना, असा लॉन आहे. अर्थात हे इथं असंच आहे. याच्या पुढे जर पाहिलं तर फक्त लॉन दिसतं आहे. या रस्त्याच्या माझ्या उजव्या हाताला, रस्त्याच्या म्हणा किंवा माझ्या उजव्या हाताला सुद्धा नेबरहूड म्हणतात, कॉलनी म्हणतात का सोसायटी म्हणतात मला नक्की माहिती नाही आहे, त्यामुळे मी पण वस्ती आहे. जेव्हा पाणी सुरू होईल ना मला खूप पाहूयात आपण. तर 2 दिवस तर मी पाहतो आहे पाणी चालू असताना. आपण आता पुन्हा आतमध्ये म्हणजे त्या कोपऱ्यापर्यंत जाणार आहोत. अर्थात कसं सांगणार पहा, मग अगदी त्या कोपऱ्यापर्यंत जाऊयात. आणि हा प्लेनफिल्डचा आकार हा साधारण ऑक्टोपस असल्यासारखा आहे. म्हणजे जरी हे आपल्याला इकडे दिसत असलं तर मला ते मॅपवर तुम्हाला दाखवावं लागेल ऑक्टोपसचा आकार साधारण. पण असं तुम्ही गृहीत धरू शकता, ऑक्टोपसचा जसा आकार असतो तसा ह्या प्लेनफिल्डचा विस्तार आहे. ऑक्टोपसचा आकार एवढ्यासाठी म्हणतोय की जनरली जसं स्क्वेअरमध्ये आपल्या सोसायटी असतात तसं नाही आहे. हा जो म्हणजे हा जो कोपरा आतमध्ये आलेला आहे, तसंच पुढे आणखी 4-5 ठिकाणी कोपरा आतमध्ये आलेला आहे. स्कूल बस आली आहे. चला आत जाऊया. खरं तर असं दूरपर्यंत मी चालत जाऊ शकतो, पण मला तुम्हाला इंटरनल दाखवायचं आहे म्हणून मी पुन्हा आतमध्ये जाऊयात. तर समोर थोडंफार सिग्नल दिसत असेल तिथपर्यंत आपले मागचे व्हिडिओ आहेत, पण आतले व्हिडिओ नाही आहेत, म्हणून मी मुद्दामून फक्त आज आतले व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आता जिथून कार आली आहे किंवा माझ्या उजव्या हातून बस आलेली आहे तिथपासून आपण आत जाऊयात.
इथून आपण आत जाऊयात. हा मेन रस्ता आहे. तिकडे पुढे सुद्धा कॉलनी आहे. अर्थात कॉलनी हा शब्द मी माझ्या मनाचा वापरतो, ह्याला कॉलनी म्हणतात की नाही मला माहिती नाही, कारण मी जे ऐकलं आहे ते नेबरहूड म्हणतात, रेसिडेन्शियल वगैरे. तर मला नक्की शब्द माहिती नाही, तर मी फक्त म्हणेन की कॉलनी आहे. इकडे इकडे जसं आहे तसंच बॅक साईडला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल पाहिजे, प्रत्येक घरात ला दोन, एक ओला कचरा, एक सुका कचरा आणि जे कागदाचे बाचके दिसतात त्याच्यामध्ये ही लॉन कटिंग करून ठेवलेली असते. हे झाडपाला वेगळा काढायचा. लॉन कटिंग करून ठेवलेल्या अशा बॅगा मिळतात रेडीमेड, त्या बॅगांमध्येच वेगळा तो लॉनचा कचरा टाकायचा. ती स्कूल बस आली पहा. दूरवर आहे थोडा. स्कूल बसमध्ये मुलं चढलीत. आणि हे आपण मी जे शेत म्हटलं होतं तर तो साधारण मध्यापर्यंत आलेलं आहे, म्हणजे आपल्याला आणखी व्हॉल्यूम कळेल फार. मी पुढे जाऊन दाखवतो शेत. मी याच्या अगोदर होतो त्या ज्या गाड्या दिसतात ना मित्रांनो, त्या रस्त्यापर्यंत मी होतो. त्यानंतर आत्ताही मी साधारण मध्यापर्यंत आलेलो आहे. हे पाहिजे जर थोडं दिसत असेल ते इथपर्यंत आलेलं आहे. पुन्हा दाखवतो मी. आणि हे जे मध्ये दिसतं आहे ते पाणी मारण्याचं यंत्र म्हणा किंवा सिस्टीम आहे. मध्ये एक 5-6 इंचाचा डायमीटर, 5-6 इंच डायमीटरचा एक पाईप आहे, अगदी एंड टू एंड, आणि त्याला छिद्र पाडलेली आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत इकडे, म्हणजे त्या त्या बाजूला जाणार आहे आणि तिकडून आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर हे खरं आत्ता तर इथं पीक किंवा जे काय दिसतंय ते मला फक्त लॉन दिसतंय. आणि मी मागे आलो होतो ते इथे पूर्ण मका होता. तर आपण इकडे जाऊयात आता, त्या कोपऱ्यावर जाऊयात. म्हणजे मी कसं सांगूया, शेवटी जर ब्ल्यू कलरचा बंगला दिसत असेल तिथे जाण्याचा प्रयत्न करूयात. तर त्यासाठी मला इतकं चालावं लागेल. पहा, हे इतकं इथं असं मी उजवीकडे थोडं वळल्यानंतर ह्या सर्व बंगले ठेवून उजवीकडे वळून मी त्या कोपऱ्यापर्यंत जाईन. चला तर मग जाऊयात पुढे. त्या कोपऱ्याकडे जाण्यासाठी मला इकडून जावं लागेल आणि हे इंटरनल रस्ते तिकडे. माझ्या बॅटरी संपत आली आहे गाड्यांना. गोप्रोचा हाच प्रॉब्लेम आहे पहा, थोडं जरी केलं की शूट केलं की बॅटरी संपते. आता मला व्हिडिओ जास्त मोठा करता येणार नाही आहे आणि याच्या पुढचा मी व्हिडिओ मोबाईलवरच करेल.